गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आता सकाळचे सात वाजलेले आहे. आम्हाला जायचं आहे देवाला, निघोजला चाललो आहे आम्ही म मळगंगा देवीला. तुम्ही बघू शकता घड्याळामध्ये साडेसात वाजलेले आहे आणि घरातली देखील सगळं कामं आवरलेली आहे. आम्ही आता आवरणार आहे. बघा, आंघोळ पांघोळ करून हे माणसं घड्याळ गोदाड्यात घुसलेले आहे आणि आम्हाला गारगार थंडीमध्ये मग कामं करायला लावलेले आहे. आमचे सगळं झालेलं आहे. सकाळचे साडेसात वाजता एकदम थंडी खूप जास्त आहे. कपडे वगैरे सगळे धुवून टाकलेत मी, उरकलेलं आहे. तिकडं निघून जायची तयारी करायची आहे, निघू थोड्या वेळातच. तर मी आता फ्रेश होते तवर निघण्यासाठी तयार आहे.
तर आता आम्ही निघणार आहोत. यांची तयारी झाली सगळे. हे बघा आमचे सासरे बुवा आहे आणि गाडी पण आलेली आहे. तर आता आपण निघणार आहे.
मराठी प्लीज.
पूजा आणि शंकर पण तयार झालेले आहे. त्यांनी सामान घेतलं आहे निघण्यासाठी. गाडी उभा आहे. गा दादूश पप्पा गाडीजवळ उभा आहे आणि मी पण आता आवरले.
दादूला शाळेचं
आता निघलो आम्ही गाडीमध्ये. नेमकं प्रॉब्लेम असा झाला की प्रतीक्षा म्हणजे आमच्या घराची लाईट ऑन आहे का नाही त्यासाठी आमचा थोडा वेळ झाला, उशिराने निघलो आम्ही. आणि आता आम्ही निघलेलो आहे देवाला. बघू शकता आम्ही आता एका ठिकाणी थांबलेलो आहे. हे याला छोटा मोठा देवीचं म्हणजे मंग मळगंगा देवीचं मंदिर म्हणतात त्याला, छोटं म्हणतात.
मळगंगाचं छोटं मंदिर आहे का ते? दुसरं वेगळं अजून आपल्याला जिकडे जायचं तिथे वेगळं आहे ना.
म्हणजे ओरिजिनली मोठं ते आहे ते दुसरीकडे आहे आणि हे एक आहे. नेमकं मला माहिती नाही की कोणतं गाव आहे हे. तिथं आम्ही आलो आहे आणि आता आतमध्ये चाललो आहे आता आम्ही.
येडांना तुम्ही चपला इथेच काढले.
मग आपण दाखव मी तुम्हाला दाखवतेच की कसं आहे. सगळे पाया वगैरे पडताय, मला पण पाया पडायचे.
अय दादा
आमची पूजा मॅडम पाय देवाच्या पाया पडताय, सर्व काही पडताय. आता मी पण थोडंसं देवदेव करते. <laughs> आणि मग आता मला एका हाताने मोबाईल धरावा लागू राहिला आहे आणि एका हातात मी असं करते. असं जसं जमलं तसं करू राहिले. या आमच्या म्हणजे माझ्या स नवऱ्याच्या मामी आहेत या आणि हे आमचे माझे मिस्टरांचे मामा आहे. दोघांना आम्ही सोबत घेतलेलं आहे आणि आता आम्ही पूर्ण मंदिर बघतोय कसं आहे काय आहे म्हणून, कुठे कुठे कसं आहे.
राहू दे बुट, आपण चपला घालायचे.
नेमकं जिथं मेन मंदिर होतं ना ते मन मेन मंदिरात खूप छान आहे, पण तिथं आहे ना त्यांनी आम्हाला बघूनच दिलं नाही, आतमध्ये शूटिंग करून दिलं नाही आणि बाहेरचीच आम्ही शूटिंग जास्त करून क केली त्याच्यामुळे या मंदिरामधली.
आहे त्याला तिथं घुसायचंच आहे.
आणि तुम्ही बघू शकता इथं पण खूप छान असं मस्त मंदिर आहे. मोठं मंदिर पण खूप छान होतं, पण त्यांनी एवढी काय मला आतली शूटिंग काय करून दिली नाही.
मूळ गृह आहे ना.
तरी पण मी बळजबरी केली थोडीफार शूटिंग. मग जेव्हा पुजारी म्हटले नाही नाही आम तुम्ही मशीन नाही करायची.
अरे दादा पळू नको ना कुठं पण.
मध्येच दादा पण वैताग देत होता, कुठं पण असं कसं पण पळायचं. त्याच्यामध्ये माझे मिस्टर पण मलाच ओरडत होते, त्याच्यावरती लक्ष दे म्हणून, तो सारखा पळू राहिला म्हणून. आता हे पाठीमागचं होतं.
हा देवाचा पाठीमागचा भाग आहे.
आता आपण मेन मंदिरमध्ये इथून एंटर करतोय. एंटर करून गेलो, तुम्हाला सांगितलं मी पुजारींनी मला हे बघू एक मिनटं, जसं मी सांगितलं तुम्हाला पुजारींनी मला काही व्हिडिओ काढून दिला नाही आतला, तरी पण मी मंदिराच्या गर्भापर्यंत म्हणजे आतल्या मोठ्या देवीपर्यंत गेले. इथं पुजारी बसले आणि त्यांनी लगेच मला नाही म्हटले, म्हणून मी लगेच नेक्स्ट व्हिडिओमध्ये आले.
तिथं नाही करायचं,
आणि आता इथं जे त्याच मंदिरामध्ये दुसरीकडे आम्ही आलेलो आहे, तिथं पण छोटे छोटे मंदिर आहेत.
तिथं नाही काढून दिलं त्यांनी. कोण म्हटलं नाही काढत? काय
हे शंकराचं पिंड होतं इथं, आतमध्ये तुम्ही बघू शकता.
आतमध्ये घुसता येतं? काय पिंड आहे?
पाणी टाकायचं असतं त्यांना.
आणि आता इथे पण आहे काय नेमकं इथं मला तर दिसलंच नाही इथं काय आहे.
हम्म तेच आहे.
आता सॉरी व्हिडिओमध्ये नाही दिसला, पण तेव्हा दिसला होता मला, काय तिथे आता ध्यानात नाही माझ्या काय रे. आणि आता नेक्स्ट आता आपल्याला निघायचं आहे.
हे कोणतं मंदिर आहे बघू जाऊन.
मिस्टर पिटेकर चालले अजून एका ठिकाणी, तिथं कोणतं देव आहे, तिथं हनुमान आहे वाटतं.
वाकले मिस्टर पिटेकर कोणतं आहे?
तुम्ही बघू शकता. मी पण पाया वगैरे पडल्या आणि मग आम्ही निघणारच होतो. तेवढ्यातच मग पिटेकर म्हटले की इथं देखील इथून देवी दिसती म्हणे अजून. मग ते तिकडं होते, ते दाखवत होते ते बघ तुम्ही इथं बसता का, इथून डायरेक्ट त्या होलमधून डायरेक्टली आतमध्ये देवी दिसती. तुम्ही हा बाहेरचा नजारा बघू शकता, किती मोठं ग्राउंड आहे.
येड्यांची येडे चाळे चालू झाले. हा लटकले आता.
आणि पूजा, दादू आणि प्रतीक्षा मस्त खेळायला लटकले होते आणि तेवढ्यात त्यांनी सगळ्यांनी ओरडून त्यांचा खेळाचा हे करून टाकलं, जास्त वेळ काय खेळून दिलं नाही.
आता तुझे काकू लटकल पाय
तेव्हा यांची कशी मस्ती चालली, ह्यांना काही कामच नसतात ना. सॉरी पण म्हणा, आपण मस्तीच करायला आलेलो आहे आपण सगळे.
नाही येम टपकन टपकन यंदा फळ काय
मी एक मोबाईल घेऊन उभा राहिले, त्याच्यामुळे मला
अजून लांब जायचे अजून आपल्याला.
नाही परत आकटलं परत लुके फळ
काही मस्ती करता नाही आली, मी, मी पण लटकले असते. <laughs> हे लटकू राहिले लगेच तिकडं ओरडू ओरडू त्यांनी बोलून घेतलं.
यंदा यंदा कारण ते थांबा होते ना, मला वाटलं त्या गाड्यावरती तरी थांबवतील, तिथं पण नाही थांबवलं.
आता आम्ही चाललो, तरी पण बा दादूचा प्रयत्न केला दादून लटकायचा.
चला येवळू राहिले.
आता निघलो आम्ही. आता आम्ही दुसऱ्या देवाकडं जाणार आहे.
हा दादूनी खेळून दिला म्हणते.
दिसतंय तुम्हाला. निघलो आम्ही तिथून. आता हे मोठा देवीचं निघोज क्षेत्र आहे, याला कुंड म्हणतात.
नाही म्हटलं ना.
इथं एक श्र धार्मिक श्रद्धा आहे की ज्या ज्याला कुंड दिसलं त्याची इच्छा पूर्ण होती म्हणून. या कुंडाला चांगला आम्ही पूर्ण चारी बाजूनी फेरा मारलेला आहे. आणि आता बाकीच्या पण मंदिरांचा आम्ही पाहतोय.
हम्म
हे बघू शकता तुम्ही, खाली उतरायला देखील जागा
जायला जातात ना खाली.
चला खालून जाऊ, असं तिकडून येऊ, चला.
आहे, पण आम्ही काही उतरलो नाही. शंकर उतरला होता, माझा देर उतरला होता, भाऊजी.
नाही तर नको, जाऊन दे, आपल्याला काय माहिती नाही, काय नाही, काय चुकीचं नको आपल्याला.
आणि आता आम्ही इथून निघतोय दुसरीकडं, कारण की अजून मोठ्या मंदिरात देखील जायचं आहे.
आता कुठं
इथं अजून आजूबाजूला अजून छोटे छोटे भरपूर मंदिरं होती.
घेतला पेटे का?
आता आम्ही मोठ्या मंदिरामध्ये आलेलो आहे. निघोजच्या मळगंगा आमची कुलदेवी आहे इथे. हे ओटीचं सामान घेत आहे दादूचे पप्पा आणि आमची सासू. ते सामान घेत आहे ना, आता मंदिरात जावं लागेल आम्हाला. आता हे सामान घेतलं का लगेचच मंदिरात मोठं म्हणजे मेन दर्शन, मेन मंदिराचं आपण दर्शन करणार आहोत.
सोलून घेऊ राहिले.
तर मग आमचे पिटेकर इतके मनभावी आहे, ते म्हटले जे वयस्कर आहे त्यांच्याकडनंच आपण घ्यावं ओटी.
नाही नाही विचारते त्यांना.
आता तुम्ही बघू शकता दादाची मस्ती चाललेली इथं. मग मुलं नुसतं जिथं जिथं पाहिजे तिथं मस्तीच करत असतात आणि आपणही मस्ती करायला पाहिजे, आपणही लहान व्हायला पाहिजे. आता आम्ही मन हे मेन मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता ही नदी आहे, मळगंगा नदी आहे. हिचं वैशिष्ट्य असं आहे, इथले छान छान असे खळगे पडलेले तयार झालेले आहे, कुंड तयार झालेले आहे.
नदीचं नाव काय मळगंगाच आहे का?
इथं खालून इथं असे लगेच डोळ्याला असे लगेच दिसत होते मासे, खूप दिसत होते. खूप छान नजारा होता तिथला. आता आम्ही दुसऱ्या मंदिराकडे जाणार आहे लगेचच. तुम्ही बघू शकता पाठीमागं ते दुसरं मंदिर आहे. तर आम्ही आता लगेचच तिकडं निघणार आहे. आता हळूहळू निघलोय, पण इकडचे पण बाकीचे मंदिरं राहिलेले, यांचे पण दर्शन घ्यायचे.
मी चिक चिकटवले ना.
तर आपण बघू हे कोण कसलं मंदिर आहे नेमकं. हातात मी नारळ घेतलंय. आमची सासू आणि मामी दोघी पण पाया पडतात.
मावले आहे ना
या माऊल्या आहेत, माऊल्यांचं देखील दर्शन घ्यावा. मी घेतलं आणि लगेचच दुसऱ्या मंदिराकडे मी निघाले. बघू शकता तुम्ही माऊली आहे. आणि दादाच्या पप्पांनी सांगितलं की कळसाचा पण व्हिडिओ काढ, मग म्हणून मी एक कळसाचा पण व्हिडिओ काढते, तरी सांगू राहिले पा.
हे सगळे निघाले पुढं, आता मी मागं राहिलेले. चला त्यांच्यासोबत सोबत.
आता मी ती कळसाचा पण काढला एक व्हिडिओ, म्हणजे शूट केलं त्याला पण.
हा सगळं काढलं. हे काय आहे असं
आता हा खूप छान वाटतं, हे एक ब्रिज आहे तिथं तयार केलेला आहे.
किती भारी ते बांधलं तेव्हा पण होता ना.
कारण की जेव्हा पावसाळ्यामध्ये ना इथं पूर्ण नदी वाहत असते, पूर्ण म्हणजे गच्च भरलेलं असतं पाणी नाही का, पूर्ण म्हणजे पूर्ण पूर यायला असतो या ठिकाणी.
शरीर लोंडर बारा आधी इंगोगोड बच्चे एक पोस्ट थपते.
आणि पूर्ण जर पूर्ण मंदिर देखील पाण्यामध्ये असतात. खूप छान असं पाहण्यासारखा नजारा आहे इथं, बघू शकतात. खूप छान वाटतं.
फोटो सेशन चाललेलं आहे.
म्हणजे मला तर खूप म्हणजे भीती पण वाटायची त्या पुलावरती, आणि कारण की ते हलायचं ना. आणि खाली बघू शकता तुम्ही किती छान नदीचं पात्र वाटतं इथे. इकडून पण आहे आणि इकडून पण आहे. ते एकदम मस्त स्ट्रक्चर आलेलं आहे. एकाच ठिकाणी खड्डा झालेला आहे पूर्ण आणि तिथूनच पाणी हे वाहतंय.
या मग वानू सांभाळा बरं का.
बघू शकता ही खूप लांब लांब लांबलचक नदी आहे आणि त्याच्याच कडेला दोन मंदिरं बांधले आहे. ते एक मंदिर आणि हे एक समोरचं एक मंदिर, असे दोन मंदिरं आहेत.
मग कधी टाकणार आहे? धावपळ आहे ना आपल्या कोमल उद्या.
तर आपण पुढे जाऊ.
हा.
का
आम्ही खाली काही गेलो नाही तिकडे दगडांवरती फोटो काढायला, कारण की ते धोकादायक आहे ना.
हे पाणी कुठून येतं पण असं हे?
दादू पण आमचा खूप विचित्र आहे, खूप त्रास देतो, त्याच्यामुळे आम्ही तिकडे गेलोच नाही. तुम्ही बघू शकता तिकडे एक म्हणजे लोक बसलेले आहेत, जातात जाणारे, पण आम्ही गेलो नाही, कारण की आपल्यासोबत लहान मुलं असतापैकी आपण तसं कामं करायचीच नाही कधी. तर मग आता आपण पटकन खाली उतरून दुसऱ्या मंदिराच्या दिशेने चाललेलो आहे.
तर इथं पण पायऱ्या आहेत, थोड्याशाच, जास्त काही पायऱ्या नाही आहे. इतर मंदिरांपेक्षा जास्त काही हे उंच टेकडावरती किंवा डोंगरावरती नाही आहे, हे खाली भूतलावर जमिनीवरतीच आहे हे मंदिर. पण हे खूप लांब लांबून इकडं लोक येतात. आता जत्रा नाही आहे म्हणून आम्ही आलेलो आहे. जत्रेच्या दिवशी आलं तर खूप गर्दी राहते, तेव्हा म्हणजे असं नंबर लावून लाईन लावून जावं लागतं, एवढी गर्दी होती तिथं. बघू शकता एकदम मस्त मोकळं पटांगण आहे. म्हणजे आम्ही कधी पण फिरतो ना तेव्हा मस्त मोकळं फिरतो.
ये
पंचवीसला म्हणते ते.
आता दादाचे पप्पा ओटीचं सामान घेत आहे,
सोड ओटीच
हा,
तुम्ही बघू शकता.
ओटी आहे तिकडून
ओटी कितीला आहे? हे ओटीचं घेऊन टाकू ना.
ओटी आहे ना
ओटी द्या मला.
तसे आमचे मिस्टर खूप दयाळू आहे, कारण की ते जास्त करून म्हाताऱ्या माणसांकडूनच घेतात. कारण की म्हणजे म्हणतात ना यंग यंग जे असतात त्यांना कोणी देतं, पण मग
इथंच काय नारळात बागून देऊ ना.
यार आलंय मारतो तुझ्या बाबा.
इतरांना कोणी म्हाताऱ्या माणसांना वयस्कर माणसांना कोणी देत नाही ना.
हम्म. नारळ घेऊन ओटी घेऊन चालला माझा नवरा. चला चला चला.
आणि तू काय करते? तू काय करते?
नदीच्या कडेला हे मंदिर खूप सुंदर वाटतंय. दोन्ही मंदिर तुम्ही बघू शकता. दुसरं मंदिर ते पलीकडे आहे, आपण त्या मंदिरात जाऊन आलोय. आता आता आपण या मंदिराचे दर्शन घेऊ, म्हणजे या इथे असलेल्या देवाचे आपण दर्शन घेऊ. मंदिराचं परिसर खूप स्वच्छ आणि खूप छान आहे आणि घंटानादाने आपल्याला खूप असं मस्त वाटतं. इथला आवाज, ती शांतता. मंदिरात आलो ना आपण, वेगळंच आपलं मन एक वेगळ्या प्रकारेच प्रसन्न होत असतो. आणि घंटानाद म्हटलं ना आपलं मन खूप शांत आणि छान होत राहतं. त्याच्यामुळं कधी पण त्याच्यामुळं लोकं कधी पण मंदिराला येत असतात. म्हणजे आपलं चित्त हे शांत व्हायला पाहिजे यासाठी. तर हे मोठं मंदिर आहे. तर मग इथं पुजारी किंवा मावशी काही बोलल्या नाही. तर तुम्ही बघू शकता ही मोठा देवी आहे, हिचं दर्शन आपण घेतोय.
बरं, इथं ठेवू का हे?
मी दर्शन घेतले त्यावेळेस मी व्हिडिओ ऑफ केला, मी चांगलं व्यवस्थितरित्या दर्शन घेतलं. आता म्हणजे मिस्टर पिटेकर निघलेले आहे, तर आम्ही सर्व निघतो. आता थोडा वेळ जरासा विरंगुळा करू, म्हणजे नाही का टाइमपास करायचं थोडासा, आणि मग लगेच आम्ही इथून व निघणार व आता चांगले छोटे मोठे जे काही राहिलेले छोटे मोठे देवीचे मंदिर आहेत ते पण बघू. हे बघा तुम्ही यूज मीवाला माकड. <laughs> आता आपण परत एकदा चांगल्या प्रकारे नदीचा नजारा बघूया. बघू शकता खूप छान वाटतं हे, म्हणजे किती बघावं तेवढं कमी, आपण जेवढं बघितलं तेवढं कमी आहे, जेवढं बघितलं तेवढं कमी आपल्याला. जेवढं जास्त बघणार तुम्ही, जेवढं मन भरून बघणार तेवढं कमी. त्याच्यामध्ये एक जोडपं तुम्ही पाहू शकता तिकून येतं, ते जे नदीच्या पलीकडे बसलेलं होतं ते आता इकडं आलेलं आहे.
आता हे बघा तुम्ही किती छान वाटतं नदी. नदी म्हणजे <laughs> काय करावं, मी मी आले तशी त्या नदीकडेच बघत होते. आता आपण निघलेलो आहे. तुम्हाला म्हटले मी आम्ही पलीकडं गेलो नाही आहे. मग प्रतीक्षाचा थोडा हट्ट होता की माझा फोटोशूट करा म्हणून मामी, म्हणजे तिचा फोटो काढा. एकात दोन फोटो काढले, ती पुढं गेली, एक त्यांना पुढं सगळ्यांना जाऊन दिलं. मग पुन्हा रॅक रिकामी म्हणजे आपलं ब्रिज रिकाम रिकामा झाल्यावर आम्ही मग पुढचा फोटोशूट केला. प्रतीक्षा म्हणत होती फोटो काढा, तिचे फोटो काढले थोडेफार. आता आम्ही निघलेलो आहे. त्याच्यामध्ये मस्तपैकी एक आजी समोरून आली, त्यांनी मा हे बघा तुम्ही सगळं आता दाखवलं मी तुम्हाला ती आजी.
पडलं नाही ना.
त्यामध्ये आजी त्या भात टाकत होत्या माशांना. तुम्ही बघू शकता ते मासे पण लगेच पटकन यायचे खायला, तुम्ही बघू शकता.
मासे खाते ते.
आजीने भात टाकलाय आतमध्ये आणि खूप मस्त भा मासे पण लगेच खायला पटापट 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 तुटून पडतात.
लय मासे येतात आता. अरे काय येतील ना आता थोड्या वेळात लगेच.
इथं नाही एवढे, पण पलीकडं आहे.
तिकडं लय मासे येते तिथे.
असं असतं म्हणजे आपण कधी पण ना काही आणलं ना आपलं नदीला माशांना वगैरे टाकायचं, ते आपल्याला मिळतं, पण ते नदीतल्या माशांना जनावरांना मिळत नाही ना. मग त्याच्यामुळं आपलं असलं नसलं त्याच्यात टाकून द्यायचं, म्हणजे त्यांचं पण पोट भरते. आणि मी सगळ्यात शेवटी राहिले होते, दादा सगळे पुढं निघून गेले होते, मी एकटीच मागे राहिले होते. आता मी घाईघाईमध्ये चालले. बघू शकता शेवटचा हा नजारा नदीचा. अजून एकदा पलीकडं पण दोन पुलं आहेत, त्याच्यानी पण खूप छान असं ब्युटिफुल नजारा दिसतात. आम्ही त्याच पुलावरती चढलेलो आहे, तेवढा रस्ता पार केला, दुसऱ्या पुलावर चढलो.
हा एक व्ह्यू पॉइंट आहे.
इथून पण मस्त दिसतं हे. पहिले मी नऊ नऊ वर्ष आधी इथं आले होते आणि इथं हे असं काही पुलाचं बांधकाम वगैरे काही नव्हतं. आम्ही डायरेक्टली खाली आलो होतो.
चल.
आम्ही स्नान पण केलं होतं, पण यावेळेस काही स्नान करण्यासाठी आम्हाला जागा नव्हती व्यवस्थित, त्यामुळे आम्ही स्नान न करता तसंच निघून गेलो. आता आम्ही निघलेलो आहे गाडीमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.